अर्धा एकर साला एकर राहते पण एवढी कदरून भावा मुळे अर्धा एकर वर आलो यंदा लावली चार पाच ड्रिचिंग केल्या खत टाकलंय कन्सर्ट कंट्रोल झालीच नाही त्याच्यामुळे उत्पन्न काही मुश्किल हे सालाला पंधराचा आवरजित असतो अर्धा एकरात पण यंदा पाच क्विंटल होईल माझ्या जाऊन हिशोबा हजार उरतील बस यांना भाव तर आहे पण उत्पन्नच नाही ना सालावर उत्पन्न राहत भाव नाही सगळं सारखंच पडायला आम्हाला काय शासन असच झटके द्यायचे काम्ही निसत हे देऊ ते देऊ मला भाव नाही काय नाही कोणतेच कोणत्याच कर हे शेती बारा एकर हे हळद शेलमची हे तर यंदा भाव राहील पण तेवढी उत्पन्न नाही फवारण्या केल्या चार पाच आणि हुमणीच्या डिरचिंग केल्या चार तरी पण रुन्नी हळदीला हयत कटली नाही यंदा धुईच्या ना थोड प्रमाण कमी आहे गंजा राहील पण माल नाही तेवढा त्याच्यानं मग जरा थोडं अंतर काम आहे आपलं सरकारकडं मागणी म्हणजे काही पण त्यानं आपल्याला देवा अशी आपली मागणी आहे घट्ट आहे ना यंदा याच्यामध्ये